नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार सहाशे पन्नास रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी आहेत पाच हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार सहाशे नव्वद रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सात हजार रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत पाच हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत सहा हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर जस्त आहेत जस्त तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार दोनशे रुपये त्रेव ते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद